जय महाराष्ट्र मित्रांनो. आज आपण महाराष्ट्र शासनाची श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना या योजनेविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. या योजनेचा लाभ कोणाला होऊ शकतो, त्याच पद्धतीने या योजनेत सहभाग होण्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे, तसेच आपल्याला पेन्शन नेमकी किती मिळणार याबाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघू. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब देखील या ठिकाणी करा. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेची जी काही पात्रता आहे तर ते पात्रतेविषयी आपण सर्वात आधी बघू. याच्यामध्ये जे काही वृद्ध असतात तर वृद्ध व्यक्तींना पैशांची गरज असते वेळोवेळी, तर त्यावेळेस त्यांना त्यांची गरज पूर्ण करण्यासाठी ही योजना महत्त्वाची असणार आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेच्या ज्या काही पात्रता आहेत तर त्या पात्रता आपण सर्वात आधी बघू. या योजनेमध्ये तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी तुमची नेमकी कोणती पात्रता असायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं तर तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, लाभार्थ्याचे वय 65 वर्ष ते 65पेक्षा जास्त असावे, दारिद्र्य रेषेत नाव नसल्यास 21,000चा वार्षिक उत्पन्नाचा दाखला कमीत कमी त्या व्यक्तीजवळ असणं गरजेचं आहे. आणि जर दारिद्र्य रेषेत नाव असेल तर तुमच्याजवळ 21,000चा उत्पन्नाचा दाखला नसेल तरी त्या ठिकाणी चालत असतं, परंतु शक्यतो करून तुम्ही 21,000चा उत्पन्नाचा दाखला हा काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जर आपण पुढे जाऊन बघितलं तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही दिव्यांग व्यक्ती असतील तर दिव्यांग व्यक्तींसाठी उत्पन्नाची जी काही मर्यादा आहे तर ती वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे साधारणतः 50,000 रुपयापर्यंत जर त्यांचं वार्षिक उत्पन्न असेल तर ते या ठिकाणी ते अर्ज करू शकतात. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर कागदपत्रे आपल्याला नेमकं या योजनेमध्ये कोणकोणती लागतील तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे वयाचा दाखला. वयाचा दाखला याच्यासाठी तुम्ही आधार कार्ड, शाळा सुल्याचा दाखला, ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेला दाखला, ग्रामपंचायत नगरपालिका येथील जन्मनोंद यापैकी कुठलाही एक दाखला तुम्ही जोडू शकतात या वयाच्या दाखला या पुराव्यासाठी. साधारणतः आता जर आपण बघितलं तर सर्वांजवळ आधार कार्ड असतं किंवा जर समजा ती व्यक्ती शाळेत गेलेली नसेल तर त्यांच्याजवळ ग्रामीण रुग्णालयातील जे वैद्यकीय अधिकारी असतात त्यांनी जर दाखला दिलेला असेल तर तो दाखला देखील आपण या ठिकाणी जोडू शकतो, वयाचा पुरावा म्हणून आपण या ठिकाणी जोडू शकतो. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊन जर बघितलं तर रहिवासीचा पुरावा हा सर्वात महत्त्वाचा भाग असणार आहे. याच्यामध्ये ग्रामसेवक, तलाठी, मंडल निरीक्षक, त्याच पद्धतीने न्यायालय यापैकी कोणीही एक जर तुम्हाला रहिवासी दाखला दिलेला असेल तर तुम्ही तो दाखला या ठिकाणी जोडू शकतात. आता ग्रामीण भागात जर तुम्ही राहत असणार तर तुम्हाला ग्रामसेवक किंवा तलाठीमार्फत आरामात त्या ठिकाणी रहिवासीचा दाखला हा देण्यात येत असतो आणि तो जर नसेल तर तुम्ही मग न्यायालयामार्फत देखील तो दाखला मिळवू शकतात. तसेच जर आपण आता पुढे जाऊन बघितलं तर या योजनेमध्ये नेमकी पेन्शन किती मिळेल हा सर्वांच्या मनात प्रश्न असतो. तर साधारणतः 1500 रुपये दरमहा राज्य सरकारमार्फत जे काही 65 वर्षापेक्षा जास्त वयाचे व्यक्ती आहेत तर त्यांना ही पेन्शन देण्यात येते. त्यासाठी फक्त तुम्हाला अर्ज करावा लागतो. आता हा अर्ज नेमका कोणत्या ठिकाणी करायचा याविषयी आपल्या मनात प्रश्न येईल. तर अर्ज तुम्हाला जर करायचा असेल तर तहसीलदार, किंवा कलेक्टर ऑफिस, जेथे संजय गांधी निराधार योजनेचं ऑफिस असेल तेथे तुम्ही एक ऑफलाईन अर्ज असतो तर तो अर्ज तुम्ही त्या ठिकाणी जमा करायचा आहे. अर्जाची जी काही लिंक आहे तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही तो अर्ज डाउनलोड करून त्याची प्रिंटआउट करून भरून घेऊ शकतात. मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीची ही योजना आहे. या योजनेमध्ये जर तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल तर तुम्ही अवश्य त्या ठिकाणी सहभाग नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या इतर मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.